दहा वर्षीय अल्पवयीन मुलगी किराणा दुकानामधनं सामान घेऊन येत असताना आरोपी तरुणांनी सदर मुलीची छेडछाड करून तिचा विनयभंग केलाय आणि त्यानंतर सदर मुलीच्या आई वडिलांना जातीवाचक शिवीगाळ करत दमदाटी केली आहे. राहुरी तालुक्यातील ब्राह्मणी परिसरात अठरा फेब्रुवारी रोजी सकाळच्या सुमारास ही घटना घडली आहे. दरम्यान घटनेसंदर्भात गुन्हा दाखल झालाय. उन्हाळा आलाय, गरमी जाणवायला लागली आहे, पण चिंता नको. इलेक्ट्रॉनिक वस्तूंच्या खरेदीसाठी एकच विश्वसनीय नाव, साईराम इलेक्ट्रॉनिक्स अँड बॅटरीज. आम्ही घेऊन आलोय कडक उन्हाळ्यातील थंडा थंडा कूल कूल इलेक्ट्रॉनिक वस्तूंची नवीन रेंज, जी तुम्हाला आणि तुमच्या घराला ठेवेल कडक उन्हाळ्यातही एकदम थंडा थंडा कूल कूल. नामांकित कंपन्यांचे डीप फ्रीज तसेच fridge, A C, cooler, fans सोबतच नवनवीन इलेक्ट्रॉनिक वस्तूंची अनोखी रेंज आणि नामांकित कंपन्यांचे इन्व्हर्टर आणि batteries. Sairam electronics and batteries, खरेदी विक्री संघ, व्यापारी संकुल, नगर मनमाड रोड, राहुरी. दहा वर्षीय अल्पवयीन मुलगी किराणा दुकानामधनं सामान घेऊन येत असताना आरोपी तरुणांनी सदर मुलीची छेडछाड करून तिचा विनयभंग केलाय. त्यानंतर सदर मुलीच्या आई वडिलांना जातीवाचक शिवीगाळ करून दमदाटी केली आहे. ही घटना राहुरी तालुक्यातील ब्राह्मणी परिसरामध्ये अठरा फेब्रुवारी रोजी सकाळच्या सुमारास घडली आहे. या घटनेबाबत पीडित मुलीच्या आईनं राहुरी पोलीस ठाण्यामध्ये फिर्याद दाखल केली आहे. त्यामध्ये म्हटलंय की त्यांची दहा वर्षीय मुलगी अठरा फेब्रुवारी रोजी सकाळी सातच्या सुमारास एका किराणा दुकानामध्ये सामान आणण्यासाठी गेली होती आणि ती सामान घेऊन परत येत असताना आरोपींनी पीडित मुलीला रस्त्यामध्ये अडवून तिची छेडछाड करत तिचा विनयभंग केला. दरम्यान तिथे एक व्यक्ती आल्यामुळे आरोपी तिथून पळून गेले. त्यानंतर पीडित मुलीनं घरी आल्यानंतर घडलेला प्रकार तिच्या आईला सांगितलाय. त्यावेळी सदर मुलीची आई जाब विचारण्यासाठी आरोपींकडे गेली असता तिला आरोपींनी जातीवाचक शिवीगाळ करून दमदाटी केली आहे. दरम्यान घटनेनंतर पीडित मुलीच्या आईने राहुरी पोलीस ठाण्यामध्ये धाव घेऊन फिर्याद दाखल केली आहे आणि त्या फिर्यादीवरनं आरोपी गणेश प्रमोद विश्वास, बुट्या प्रमोद विश्वास, मीराबाई शिवाजी हारेल तसेच नंदा प्रमोद विश्वास, उज्ज्वला नवनाथ दंडवते या पाच जणांवरती पॉस्को तसेच ॲट्रॉसिटीचा गुन्हा दाखल करण्यात आलाय. या घटनेचा पुढील तपास उपविभागीय पोलीस अधिकारी डॉक्टर बसवराज शिवपूजे हे करतायत. मनोज साळवेसह सतीश फुलसौंदर, सी चोवीस तास, राहुरी. उन्हाळा आलाय, गरमी जाणवायला लागली आहे, पण चिंता नको. इलेक्ट्रॉनिक वस्तूंच्या खरेदीसाठी एकच विश्वसनीय नाव, साईराम इलेक्ट्रॉनिक्स अँड बॅटरीज.
आम्ही घेऊन आलोय कडक उन्हाळ्यातील थंडा थंडा कूल कूल इलेक्ट्रॉनिक वस्तूंची नवीन रेंज, जी तुम्हाला आणि तुमच्या घराला ठेवेल कडक उन्हाळ्यातही एकदम थंडा थंडा कूल कूल. नामांकित कंपन्यांचे डीप फ्रीज तसेच fridge, A C, cooler, fans सोबतच नवनवीन इलेक्ट्रॉनिक वस्तूंची अनोखी रेंज आणि नामांकित कंपन्यांचे इन्व्हर्टर आणि batteries. Sairam electronics and batteries खरेदी विक्री संघ, व्यापारी संकुल, नगर मनमाड रोड, राहुरी.